आज सर्वप्रथम जगभरातील शिवप्रेमींना छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो खरं म्हणजे आजपासनं पाच वर्षांनी छत्रपती शिवरायांचा चारशेवा जन्मोत्सव आपण साजरा करणार आहोत आणि त्यानिमित्ताने आपण या शिवनेरीवर आल्यानंतर इथल्या मातीमध्ये आपल्याला स्वराज्याची जी स्फूर्ती मिळते स्वराज्याचं जे तेज मिळतं ते तेज घेऊन महाराष्ट्राची सेवा करण्याकरता आम्ही सर्व लोक या ठिकाणी येत असतो आपल्याला कल्पना आहे की ज्या काळामध्ये संपूर्ण भारतामध्ये अनेक राजे राजवाडे हे मुघलांचं मंडलिकत्व स्वीकारून त्या ठिकाणी नतमस्तक होते अशा काळामध्ये आई जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना घडवलं आणि सांगितलं या मराठी मुलखामध्ये या हिंदुस्थानामध्ये ज्या प्रकारे अनाचार दुराचार आणि अत्याचार चाललेला आहे या मुलखाला त्यातनं स्वराज्याकडे नेण्याची जबाबदारी शिव तुझी आहे आणि छत्रपती शिवरायांनी हातामध्ये तलवार घेतली अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित केलं बावळ्यांची फौज तयार केली आणि देव देश आणि धर्माची लढाई सुरू केली आणि खऱ्या अर्थानं स्वराज्य स्थापन करून पहिल्यांदा भारताचा आत्माभिमान जागृत करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आज स्वतंत्र भारत आपण पाहतोय आत्माभिमानी अशा प्रकारचं एकशे चाळीस कोटी लोकांचा हा देश आपण पाहतोय याच्या पाठीशी जर कोणी असेल तर ती छत्रपती शिवरायांची प्रेरणा आहे आणि म्हणूनच छत्रपती शिवराय हे आमचे आराध्य दैवत आहेत आणि त्यांनी राज्य कारभार कसा चालवायचा याची जी मानक सांगितलेली आहेत आपल्याला कल्पना आहे ते केवळ योद्धे नव्हते तर ते उत्तम प्रशासक होते पर्यावरण असेल जलसंवर्धन असेल जंगल संवर्धन असेल या ठिकाणी वेग प्रकारचं व्यवस्थापन शास्त्राचे गुरु हे छत्रपती शिवराय होते आणि म्हणून ते आदर्श राजा होते आणि म्हणून त्यांना जाणता राजा आपण म्हणतो त्यांना श्रीमंत योगी म्हणतो कारण या छत्रपती शिवरायांनी आपल्या राजांनी स्वतः करता काहीच केलं नाही आपलं संपूर्ण आयुष्य हे रयतेकच्या कामी लावलं आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं या श्रीमंत योगी अशा आमच्या राजाची आठवण आपण ठेवतो आज या निमित्ताने मी जास्त बोलणार नाही पण एवढंच सांगतो की छत्रपती शिवरायांचे किल्ले हे आमच्याकरता कुठल्याही मंदिरापेक्षा मोठे आहेत आणि म्हणून या किल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे या दृष्टीनं सातत्याने आपण काम करतो त्यातल्या अडचणी आपण दूर करतो स्वराज्याची राजधानी रायगड या ठिकाणी अनेक काम आपण सुरू केलेले आहेत शिवनेरीचं रूप आपण पाहतो आहे याच्यामधल्या अडचणी आपण दूर करतो मला सांगताना आनंद वाटतो आता आपण एक टास्क फोर्स तयार केला आहे आणि शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरची सगळी अतिक्रमण काढून टाकण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे काही झालं तरी अतिक्रमण त्या ठिकाणी राहणार नाही या सोबत ज्याचा उल्लेख माननीय शिंदे साहेबांनी केला देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी युनेस्कोची एक कॉम्पिटिशन होते त्या कॉम्पिटिशनच्या माध्यमातून ते जगातले वारसा स्थळ हे त्या ठिकाणी नेमतात ज्याला जागतिक वारसा म्हटलं जात अशा कॉम्पिटिशन मध्ये भारताच्या वतीनं माननीय मोदीजींनी छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले हे त्या ठिकाणी नॉमिनेट केलेले आहेत आणि आता आमचे सांस्कृतिक मंत्री आशीष शेलारजींच्या नेतृत्वात पुढच्या आठवड्यामध्ये युनेस्कोच्या संपूर्ण टीम समोर जगातले वेगवेगळे देश प्रेझेंटेशन करणार आहेत ते भारताचं प्रेझेंटेशन म्हणजे छत्रपती शिवरायांचे किल्ले हे, हे कसे स्थापत्य उत्तम नमुना आहे हे कसे जलसंवर्धनाचा उत्तम नमुना आहे हे कसे पर्यावरण संवर्धनाचा उत्तम नमुना आहे या संदर्भातलं सगळं प्रेझेंटेशन हे त्या ठिकाणी आशिषजींच्या नेतृत्वात पॅरिस मध्ये त्यांच्या महासभेपुढे त्या ठिकाणी सादर होणार आहे आणि मला विश्वास आहे की छत्रपती शिवरायांचे हे किल्ले जागतिक वारसा बनतील आणि जगातले लोक हे <laughs> किल्ले पाहण्याकरता या ठिकाणी येतील या निमित्ताने मी शरदारा तुम्हाला आणि सर्वांना सांगू इच्छितो की जे मुद्दे तुम्ही मांडलेले आहेत ते महत्वाचे आहेत दाऱ्या घाटापासनं तर या शिवनेरी परिसराच्या विकासापर्यंत ही सर्व ज्या आपण मागण्या केलेल्या आहेत आम्ही तिघही या ठिकाणी आहोत आम्ही तिघही या ठिकाणी शासक नाही आहोत आम्ही छत्रपतींचे मावळे आहोत आम्ही सेवक आहोत त्यामुळे छत्रपतीचे सेवक पुन्हा एकदा चारही पुरस्कर्त्यांच मनापासून स्वागत करतो अभिनंदन करतो आणि संपूर्ण जगातील शिवप्रेमींना छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या शुभेच्छा देऊन माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र जय शिवराय